नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे भोकर, आवक आहे तीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर अकरा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे बावीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर अकरा हजार दोनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे तेहतीस रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे एकशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे तेरा क्विंटल, किमान दर दहा हजार चारशे रुपये, कमाल दर अकरा हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर बारा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये.